नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आज बघितलं तर सकाळच्या व्हिडिओमध्ये की कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण हे एकदम उष्ण असणार आहे आणि कोणत्या ठिकाणी पाऊस हा जोरदार असणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिकला जे तापमान होतं किंवा जे वातावरण ढगाळ होतं तर ते वातावरण तसंच असणार आहे आणि त्या ठिकाणी ढगाळ वातावरणाबरोबर मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. त्याचबरोबर नाशिकचे काही ठिकाण आहेत ते ते इगतपुरी झालं, सिन्नर, राजूर, शहापूर, वाडा, जव्हार, तसेच निफाड, मनमाड, वणी, कपर्डा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस ढगाळ वातावरणासहित कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. तसेच आपण इकडे जर बघितलं तर अहिल्यानगरच्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे तर ते पण बघणार आहे आपण. तर नांदूर, शिंगोटे, संगमनेर, अकोला, आश्वी, लोणी, केळवड, तसेच राहुरी, मांडवे, घारगाव या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हा कमी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तसेच आपण इकडे जर बघितलं संभाजीनगर साईडला तर त्या ठिकाणी आपण बघतोय की संभाजीनगर साईडला वातावरण ढगाळ असणार आहे आणि कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. तसेच गंगापूर, पैठण, भगूर, तसेच तुम्हाला दिसते अमरापूर, माका, तसेच बाळमटाकली, तसेच वारी, गोर गोदरी, तसेच पाचोड, बेडकीन या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि काही ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा, एकदम कमी स्वरूपाचा असणार आहे. तर जालना, अंबड, जालना, अंबड तसेच पानवाडी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता. तसेच आपण इकडे जर बघितलं अहिल्यानगर साईडला तर जामखेड, कर्जत, करमाळा, दौंड, राहू, शिरूर, तसेच बार्शी, पेठ, इंदापूर, बारामती या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर दौंड, जेजुरी, पुणे विभागामध्ये बारामती, पुणे, गोरेगाव या ठिकाणी पाऊस हा जोरदार पडणार आहे मित्रांनो. तसेच मुंबईच्या ठिकाणी सुद्धा पाऊस हा जोरदार पडणार आहे. तर पालघर, दापोली, रत्नागिरी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळाबरोबर असणार आहे आणि पाऊससुद्धा हा जोरदार असणार आहे मित्रांनो. तसेच रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, सांगली, निपाणी, गोकाक, सावंतवाडी, बेलगाव, पणजी या ठिकाणी सुद्धा पाऊस हा जोरदार असणार आहे सुमारे दोनच्या नंतर.
आणि बागलकोट, गोकाक, हुबल्ली, कोप्पल या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि काही ठिकाणी पाऊस हा जोरदार असणार आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा हे जोरात वाहताना दिसणार आहे आपल्याला मित्रांनो. तसेच सिरसी, दावणगेरे, चिक्कमगलुरू, बँगलोर, हिंदपूर, अनंतपुरम, बल्लारी, कोप्पल, प्रदुत्तर, तिरुपती, मदनपल्ली, हिंदपूर, वेल्लोर या ठिकाणीसुद्धा वारे जोरात वाहणार आहे आणि त्याचबरोबर वातावरण ढगाळ असणार आहे आणि काही काही ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे असा अंदाज आहे मित्रांनो. तर जळगाव झालं, जळगाव, मालेगाव, शिरपूर, नंदुरबार, साक्री, धुळे, पारोळा, चाळीसगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि थोड्या काही प्रमाणामध्ये तिथं पावसाच्या सरी आपल्याला बघायला भेटू शकतात. तसेच इकडं जर आपण बघितलं अमरावती भागामध्ये तर अकोला, खामगाव, तसेच करजाना, पातूर या भागातसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि काही काही ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी पडणार आहे. तर चिखली या भागातसुद्धा पाऊस हा मेकर, चिखली या भागात पाऊस हा जोरदार असणार आहे, तर काही ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. तसेच देऊळगाव राजा, लोणार, रिसोड, वाशिम या ठिकाणी पाऊस हा मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी हा पाऊस कमी स्वरूपाचा असणार आहे. हिंगोली हिंगोली तसंच जिंतूर, सेलू, बासमत, परभणी, पाथरी या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा पाऊस हा कमी स्वरूपाचा असणार आहे मित्रांनो. तर आपण ही अपडेट आता बघितलेली आहे मित्रांनो. तर हा पाऊस किती वाजेपर्यंत असणार आहे आपण ते सुद्धा बघूया. तर बघूया आपण हे वातावरण रात्री दहा अकरा वाजता कसं असणार आहे. तर आपण जर बघितलं तर संभाजीनगर, नाशिक, मालेगाव, जळगाव, तर नाशिकला हे वातावरण अजून पावसाचं पोषक होणार आहे पावसासाठी आणि त्या ठिकाणी भरपूर पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे असा अंदाज आहे. मालेगाव, नाशिक, जळगाव, मुंबई हा जो पट्टा आहे तो पूर्ण हा पावसाचा आपल्याला दिसत आहे. तर त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच अहिल्यानगर, बीड, लातूर, अकलूज, सोलापूर या ठिकाणी पाऊस हा कमी स्वरूपाचा होऊन त्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो आणि वारेसुद्धा त्या ठिकाणी वाहू शकतात. तसेच दापोली, रत्नागिरी, सांगली, गोकाक या ठिकाणी हा पाऊस जोरदार पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तसेच तुम्ही बघू शकता की पणजी, हुबल्ली, कोप्पल, बल्लारी या ठिकाणी पाऊस हा जोरदार पडण्याची शक्यता आहे मित्रांनो. रात्री उशिरापर्यंत हा पाऊस पडू शकतो. तुम्ही बघू शकता की कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण बघितलेला आहे. तसेच चंद्रपूर, नागपूर साईडला सुद्धा हा पाऊस काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी हा वारे आणि वादळासह पाऊस पडणार आहे मित्रांनो. तर पुढचे अपडेट घेण्यासाठी लाईव्हला सबस्क्राईब करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या वेळेस. तोपर्यंत नमस्कार.